नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
समर्थ दीपकराव पाटील बहिरेवाडी यांच्या वाढदिवसानिमित्त अवधूत विशेष मतिमंद मुलांची निवासी शाळा अंबप येथे भेट देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी SP foundation आणि भैरोबा तालीम ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने हजर होते. गेले 5 वर्ष सलग SP foundation आणि भैरोबा तालीमचे अध्यक्ष समर्थ पाटील हे आपल्या मित्रपरिवाराला घेऊन त्यांचा वाढदिवस अवधूत विशेष मतिमंद मुलांची निवासी शाळा अंबप येथे साजरा करत आहेत. यावेळी त्यांनी जीवनावश्यक वस्तू, तांदूळ, फळे, नाश्ता वाटून आणि विद्यार्थ्यांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करत तेथे विशेष मुलांसोबत काही वेळ घालवला. यावेळी भैरोबा तालीमचे अध्यक्ष समर्थ पाटील यांनी तरुण वर्गाला आणि युवा पिढीला एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. अनावश्यक खर्च न करता वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि मतिमंद मुलांची निवासी शाळा अशा ठिकाणी जाऊन लोकांनी सढळ हाताने मदत करावी आणि आपला आनंद द्विगुणित करावा, असा संदेश त्यांनी समाजाला दिला आहे. यावेळी भैरोबा तालीमचे अध्यक्ष समर्थ पाटील यांनी उपस्थित मित्रपरिवार, SP foundation आणि भैरोबा तालीमचे तसेच सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले आणि यापुढेही अशा सामाजिक कामात आपण अग्रेसर राहणार असल्याचे समर्थ पाटील यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव समर्थ दीपकराव पाटील, राहणार वारणानगर बहिरेवाडी. आज आम्ही या ठिकाणी मतिमंद मुलांच्या निवासी शाळेमध्ये माझा वाढदिवसानिमित्त आलो होतो. सलग 5 वर्ष झालं, दरवर्षी आम्ही या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी येतोय. आमचे SP foundation व भैरव तालीम ग्रुप यातील सर्व सदस्य व कार्यकर्ते यांचा कुणाचाही वाढदिवस असेल तर आम्ही या ठिकाणी येऊन पुन्हा फुलाची पाकळी अशा पद्धतीने मदत करतोय. तसंच सर्व तरुणांनी व युवक वर्गानं अशा ठिकाणी जाऊन मदत करून अनाथाश्रम, वृद्धाश्रम, मतिमंद मुलांची निवासी शाळा जिथं आहेत किंवा मतिमंद मुलांची शाळा जिथं आहेत त्या ठिकाणी जाऊन अशा प्रकारची पुन्हा फुलाची पाकळी म्हणून मदत करावी व एक वेगळा आदर्श समाजापुढे निर्माण करावा, एवढीच आमची इच्छा आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.